अहिल्यानगरमधील शाळांच्या वेळेत बदल, या वेळेत भरणार शाळा. मंडळी, अहिल्यानगरमधील शाळांच्या वेळेत आता बदल करण्यात आलाय. याचे कारण म्हणजे बिबट्यांची दहशत. जेथे दूरवरून विद्यार्थी शाळेत येतात अशा बिबट प्रवण भागात शाळांच्या वेळेत बदल करण्याचा निर्णय जिल्हा प्रशासनाने घेतलाय. त्यानुसार अहिल्यानगरमधील बिबट प्रवण आपत्ती क्षेत्रातील शाळा सकाळी साडेनऊ ते दुपारी चार या वेळेत भरणार आहेत. ग्रामीण भागात बहुतांश विद्यार्थी पायी शाळेत जातात. रस्त्याच्या कडेने बिबट प्रवण आपत्ती क्षेत्र, ऊस क्षेत्र, जंगल क्षेत्र, डोंगराळ क्षेत्र अनेक ठिकाणी आहेत. सध्या ऊसतोडीमुळे ऊसाचे क्षेत्र कमी होत असल्याने बिबटे स्थलांतरित होऊन इतरत्र दृष्टीस पडत आहेत. गेल्या काही दिवसात पारनेर, अहिल्यानगर, कोपरगाव तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्याच्या घटना घडल्या आहेत. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने शाळांच्या वेळेत बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. नियमित वेळेनुसार शाळा साडेदहा ते पाच या वेळेत भरतात. आता बिबट प्रवण भागात सुधारित वेळेनुसार शाळा सकाळी साडेनऊ ते चार या वेळेत भरतील. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी याबाबत जिल्हा परिषदेसह सर्वच व्यवस्थापनांना तसेच माध्यमांच्या शाळांना वेळ बदलण्याचा आदेश काढला आहे.